Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये वाणासंदर्भात माहिती घेणार आहोत. कुंतीचे वाण हे काय असतं या संदर्भात सर्व काही माहिती घेणार आहोत. या मकर संक्रांतीमध्ये आपल्या सर्वांना मकर संक्रांत जवळ आली की प्रश्न पडतो की वाण काय द्यायचे. संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू असतो. हळदी कुंकू लावून वाण या कार्यक्रमाला दिले जाते. पूर्वीच्या काळासारखे आत्ता काहीही राहिलेले नाही. वाण देण्याची पद्धत, हळदी कुंकू यामध्ये खूप प्रमाणात बदल झालेले आहेत. वाणांचे भरपूर प्रकार आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध आहेत. यामध्ये फार पूर्वीपासून चालत आलेला प्रकार म्हणजे कुंतीचे वाण. कुंतीचे वाण हे कोणाकडून घेतले जाते, कोणी कोणाला द्यावे, या वाणाचे व्रत केले तर ते किती वर्ष करावे, त्याचे उद्यापन कसे करावे, ही सगळी माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तुम्ही जर या चॅनेलवरती जर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही आहे माहिती ती वेळोवेळी तुम्हाला पाहायला मिळेल. सुवासिनींनी एकदा तरी हे कुंतीचे वाण आहे ते तिला मिळावं. हे हळदी कुंकवाला जे आपण वाण देतो त्याने आपल्या पतीची वृद्धी होते, त्याचबरोबर पतीच्या आयुष्यात वाढ व्हावी, आपल्या सौभाग्य आहे हे चिरकाळ अनंतकाळ टिकावं यासाठी हे हळदी कुंकू महिला करतात. आता कुंतीच्या वाणाची माहिती जाणून घेऊया. यामध्ये काय काय असते यासाठी तुम्हाला कुंतीची कथाही जाणून घ्यावी लागेल, तरच तुम्हाला सर्व काही कळेल. हे वाण काय आहे ते कळेल. कुंतीचे वाण हे नाव का आहे? महाभारताच्या कथेमध्ये कुंती व गांधारी ही दोन नावे तुम्ही ऐकलेली असतील. तर कुंती आणि गांधारी ह्या दोघी जावा जावा होत्या. धृतराष्ट्राची पत्नी गांधारी होती, तर पंडुराजाची पत्नी ही कुंती होती. धृतराष्ट्र हे अंध होते, तर त्यांची पत्नी गांधारी ती पण आयुष्यभर डोळ्यावर पट्टी बांधूनच जगली, म्हणजेच ती पण आयुष्यभर अंध राहिली. पण तिची परिस्थिती चांगली होती, ती महालात राहायची. कुंतीची गरिबीची परिस्थिती होती, ती वनात राहायची. कुंती व पांडव राजा यांना 5 पुत्र होते, त्यांना पांडव असे म्हटले जाते. आणि धृतराष्ट्र व गांधारी यांना 100 पुत्र आहेत, त्यांना कौरव असे म्हटले जाते.
म्हटले जाते. त्यांच्या काळात संक्रांत होती तेव्हा कुंतीला गांधारी वाण देण्यासाठी निघाली होती. त्या काळात आपल्याला जे वाण दिले आहे तेवढेच वाण त्याला आपल्याला परत माघारी द्यायचं असतं. गांधारीच्या मनात भ्रमिष्ट आलं, आपण कुंतीला जे वाण देऊ तेवढंच तिला आपल्याला द्यावं लागेल. तिला कुंतीला कमीपणा द्यायचा होता. तेव्हा तिने वाण देण्यासाठी जाताना आपल्या सोबत पायदळ, घोडदळ, श्रीमंतीचे प्रदर्शन करत करत ती निघाली. त्यामध्ये जे पदार्थ होते त्यात गुळाचे भरपूर असे पदार्थ होते, त्याचबरोबर तिळगुळाचेही पदार्थ होते. हिरे, मोतीहार, माणिक, मोजी, कांचनांचे अनेक प्रकार, नवीन वस्त्र असे अनेक उपहार घेऊन ती वनामध्ये गेली व ते कुंतीला दिले. तेव्हा ती जाताना म्हणाली, उद्या माझे वाण मला सव्वापटीने परत दे. गांधारी ही आपल्या राजवाड्यात परत निघून गेली. कुंतीला असे वाटले, आपल्याला एवढं सगळं दिलं आहे तेवढं सगळं द्यावं लागेल. गांधारी जेव्हा वाण देण्यासाठी आली तेव्हा ती हत्तीवर बसून आली होती, पण कुंतीकडे असे काही नव्हते. तर कुंतीला प्रश्न पडला, मी आता कसे करणार, एवढं सगळं द्यावं तर लागणारच होतं. कुंती विचारात पडलेली होती. तेव्हा कुंतीचा मुलगा म्हणाला, आई तू वाण द्यायला जाताना हत्तीवर बसून जायचे व सगळं वाण द्यायचं. तर भीम हत्ती आणण्यासाठी इंद्रदेवाकडे गेला. तो इंद्रदेवांचा ऐरावत घेऊन येत असताना वरून खाली पडला. तेव्हा कुंतीने त्या दोघांना आपल्या पदरात झेलले. तर कुंतीच्या सौभाग्यात किती ताकद होती हे आपल्याला लक्षात येतं. कुंतीसुद्धा हत्तीवर बसून गेली व तिळाच्या सर्व वस्तू घेऊन गांधारीला तिचे वाण परत केले. हे वाण देताना कुंतीने गांधारीला एक सल्ला दिला. हे वाण दिलं घेतल्याने आपल्या सौभाग्यामध्ये वृद्धी होते, आपलं सौभाग्य वाढतं, आपल्या पतीचं आयुष्य वाढतं. मात्र यामध्ये कोणतीही स्पर्धा व परामर्श नको. वाण हे सढळ हाताने दिलं पाहिजे आणि हसतमुखाने परत केलं पाहिजे. अंतःकरणातून ह्या गोष्टी केल्या पाहिजेत. थोडक्यात काय, आपल्याला वाण हे दुसऱ्याला जास्त किमतीचं दिलेलं दिलेलं म्हणजे आपण त्याला तसं द्यावं किंवा आपण दुसऱ्याला महागडं दिलं म्हणून त्याने पण आपल्याला त्याच किमतीचे द्यावे असे नाही. आपल्या कुवतीनुसार हे वाण दिलं पाहिजे व ते हसत स्वीकारलं पाहिजे. कोणतीही स्पर्धा नको. जन माणसांना हे वाण घेता यावं म्हणून ही वाणाची पद्धत तेव्हापासून रूढ झाली. कुंतीच्या वाणात कोणत्या वस्तू असतात त्या मी आता तुम्हाला सांगते. कुंतीचे वाण तुम्हाला कोणी दिलं तर ते व्रत करायचे असते. हे व्रत 3 वर्षाचे करायचे असते. हे 5 सुवासिनींना द्यायचे असते. यामध्ये वस्तू 1.25 किलो तीळ, 1.25 किलो गूळ, 1.25 किलो हळद, 1.25 किलो कुंकू, लाल सुपारी, खारीक, खोबरे, गूळ, बदाम, नारळ, ओटी सामान आणि त्याचबरोबर पीस, बांगड्या, लाल रंगाची साडी, पितळेची निरंजन, फुलवात, हळदी कुंकवाचे करंडे, पायात घालण्याचे जोडवे आणि काळ्या मण्यांची सर, ह्या सर्व वस्तू म्हणजे सुवासिनीचे लेणे द्यायचे असते. हे सर्व आपल्या कुवतीनुसार द्यायचे असते. हे जे मी तुम्हाला सांगितलेले आहे ते सव्वा सव्वा आणायचे असते. त्यामध्ये तुम्हाला पावशेर पावशेर असे 5 भाग करायचे असतात आणि कारण 5 सुवासिनींना द्यायचे असते. वस्तूचे 5 भाग करायचे, पण सौभाग्य लेणे आहे ते मात्र वेगवेगळे 5 या प्रमाणात आपल्याला आणावे लागेल. यांची पूजा करायची. यातील एक भाग हा तुम्ही स्वतःला ठेवायचा, एक भाग आहे तो तुम्ही तुमच्या घरामध्ये जी तुमची कुलस्वामिनी आहे तिला जरी ठेवला तरी चालेल किंवा एखाद्या मंदिरात जाऊन तुम्ही देवीला जरी ठेवला तरी चालेल. आणि जो तिसरा भाग आहे तो तुम्ही तुमच्या तुळशीला द्यायचा आहे. आणि उर्वरित राहिलेले जे 2 भाग आहेत ते तुम्ही सुवासिनींना घरी बोलवायचं आणि त्यांना हळदी कुंकू लावून हे 2 भाग आहेत त्या दोघींना द्यायचे. अशा प्रकारे आपल्याला हे करायचं असतं. हे वाण यावर्षी तुम्हाला कोणी जर दिले तर दुसऱ्या वर्षी 5 जणींना द्यायचं असतं. वरील सांगितल्याप्रमाणे 3 वर्षी याचे 3 वर्ष झाले की याचे उद्यापन तुम्ही करू शकता. म्हणजे 5 किंवा 7 सुवासिनींना घरी बोलवायचं, त्यांना जेवण बनवायचं, खायला द्यायचं आणि या वस्तू देऊन हळदी कुंकू करायचं असतं. अशा पद्धतीने मकर संक्रांत व रथसप्तमी या काळात हे वाण करू शकतो. हे उद्यापन करताना रविवारी करायचे असते, कारण मकर संक्रांत हे रथसप्तमी हा सूर्यदेवांचा पृथ्वीवर आपल्या मुलाकडे येण्याचा काळ असतो, त्यामुळे हा दिवस शुभ मानला जातो. तसेच रथसप्तमीच्या दिवशी पण देऊ शकतो. अशा पद्धतीने हे कुंतीचे वाण दिलं जातं. कुंतीचे वाण हे मिळालं तर नक्कीच घ्यावं, ज्याच्या नशिबात असतं त्याला नक्कीच मिळतं आणि जर तुम्हाला हे मिळालं तर तुम्ही नक्कीच घ्या. ही कुंतीच्या वाणाची प्रथा स्वतः चालू करायची नाही, जर तुम्हाला कोणी दिलं तरच ही प्रथा चालू करायची असते. हे वाण तुम्हाला कोणी दिलं आणि तुम्ही कोणाला दिलं आणि त्याने पण ही प्रथा पुढे चालवली म्हणजे हे जितकं वाण वाढत जाईल तितकं आपल्या सौभाग्यात वाढ होते. अशा प्रकारे कुंतीच्या वाणाची सर्व काही माहिती तुम्हाला मी सांगितलेली आहे. कुंतीचं वाणमध्ये साहित्य काय असतं, कुंतीचं वाण कसं करायचं असतं आणि ते का करायचं आणि ते आपण कशासाठी केलं पाहिजे. आणि विशेष म्हणजे तुम्हाला अजूनही एकदा सांगते, आपल्याला जर हे कोणी जर दिलेलं असेल तरच आपण हे जे कुंतीचं वाण आहे जे व्रत आहे तरच ते आपण चालू करू शकतो. आपण आपल्या मनाने हे चालू करायचं नसतं. मी ही सर्व कुंतीच्या वाणासंदर्भात सांगितलेली माहिती तुम्हा सर्वांना कशी वाटली नक्कीच तुम्ही मला कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.